जय भीम, जय शिवराय. तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व तसेच अ, आपले संभाजीनगरचे पालक नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुलजी सत्तार साहेब, आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते की राज्य सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली, या योजनेचा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रणा- प्रमाणात या योजनेला महिलांचा प्रतिसाद मिळाला आणि या अ, लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणीसाठी सिल्लोड येथे खूप मोठ्या प्रमाणात महिलांची सभा या ठिकाणी घेण्यात आली आणि बऱ्याच महिलांनी त्या सभेला त्या ठिकाणी अ, भेट दिली. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते की आपण अ, सुरुवातीला या लाडकी बहीण योजनेच्या बऱ्याच महिलांनी फायली भरल्या व ऑनलाईन केले, पण आता या ठिकाणी बऱ्याच महिला बाकी असताना ही वेबसाईट चालत नाही आहे. बऱ्याच महिलांच्या फायली या ऑनलाईन सेवा केंद्रामध्ये अ, पडून आहे. ज्यावेळेस या महिला त्या ऑनलाईन सेवावाल्याकडे जात असताना ते ऑनलाईनवाले सांगत आहे की ही वेबसाईट या ठिकाणी चालत नाही. तर आपण कुठेतरी ही वेबसाईट चालू करण्यात यावी किंवा अन्यथा दुसरा पर्याय या ठिकाणी करण्यात यावा, की नाहीतर बऱ्याच महिलांना वाटेल की लाडक्या भावाने या बहिणीची फसवणूक फक्त येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी केलेली आहे. जर आपण खरंच ल- ल- बहिणीची काळजी करणारे असाल तर आपण ही वेबसाईट चांगल्या प्रमाणे चालू करण्यात यावी, अन्यथा ही फक्त विधानसभेपुरती आपल्या लाडक्या बहिणीला बहिणीला दिलेली ही एक फक्त चॉकलेट.